हो, राम राम.
राम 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 राम. काय म्हणता? मी ना महिनाभर बाहेर चाललोय.
बाहेर चालले?
हा, तर म्हटलं त्याच्यामुळे हिला सोडायला आलो.
हा का?
हां, थोडं काळजी घ्या मग.
कुठे गेलात दादा?
रानात हे ड्रीप गोळा करतो होतो.
हा का?
हा, रान नांगरायचं आहे ना, मला ड्रीप गोळा करायचं काम चालू आहे.
बरं बरं.
या ना, चहा पाणी घेऊया.
नाही, मी निघतो, मला उशीर होईल, पुढं जायचं मला.
हा का?
हां.
लय काय इथं.
हा ना, येऊ मग.
तसं काही नाही ना बाबा, भांडण बिंडण.
नाही हो, नाही.
नाही नाही नाही.
नाही तर मग काय?
तसं काही नाही, भांडणं करणार नाही आम्ही. हं?
हा.
ओ, व्यवस्थित जाऊ.
हो हो हो. काळजी घ्या.
फोन करा पोहोचला.
हो.
हा हा, चल भाऊ.
थांब ना, पाहुण्याला जाऊ दे ना.
आता घरी जाऊस तर बघत राहतो का? चल ना.
तर पाहुणे कुठे चालले महिनाभर?
अहो ते त्यांचं ते ते काहीतरी काम आहे वाटतं कंपनीचं, त्याच्यामुळे चालले ते दुसऱ्या देशामध्ये.
हा. हा.
अहो ते तिकडे दुसऱ्या देशामध्ये गेले, त्या महिनाभर काय येणार नाही, मग ते म्हणून तुला सोडतो माहेरी म्हणून आले.
हा ना.
हा, मला पण एकटीला घरी करमत नाही, मग काय आता.
तसं काय तसं काय.
आवरलं का वहिनी काम?
हा, आवरलं.
हा का? भरले वाटतं कांदे?
हा, भरले भरले.
बरं झालं, पाण्या पावसाचे भरून घेतले लवकर.
तुम्ही कधी आले?
आत्ताच येऊच राहील, त्यांनीच आणून सोडलं.
हा का?
हा.
बाया, असं अचानक फोन नाही, काही नाही.
बस आता बस. ताई बस.
अहो फोन करायला काय, ते म्हणे चल म्हणे नेऊन सोडते, त्यांना निघायचं होतं त्याच्यामुळे मग ते गेले आता.
हा ना.
हा, ऐका ना.
बस ना.
हा, बसते.
पार तुझ्या कपडा लगेच आड्या गुड्या पडल्या.
नाही हो, डोकं दुखू राहिलं.
नाही तुला पडल्या बॅ लगेच ओळखलं.
काय?
हा.
पहा तुमच्या भावाला काय सांगा.
जाऊ दे रे भाऊ, दादा असं काही म्हणू नको वहिनी, ऐक ना.
तुला तिला पाहिलं त्या कपाळाला आड्या गुड्या पडल्याच, मग काय वर वध लागेल तुमचा वाद. हा.
बरं ऐक ना वहिनी, जाऊ दे ते. मला
अहो ताई, सकाळपासून कांदे भरू राहिले, डोकं इतकं दुखू राहिलं म्हणून मी कपाळाला आठ्या पाडीते.
हा, धुळीने दुखत असेल वहिनींचं. दादा तू पण लय लांबण लावतो एखाद्या गोष्टीची. आता माणूस आहे, बाई माणसाला काम करता करता होतच असं काही.
या बाबाच आहे ना.
बरं मी काय म्हणते वहिनी, ऐका ना, मला ना भजे खायचे, मस्तपैकी भजे करा ना गरम गरम.
हा. हा का?
हा, पालक भजे करा नाही तर बटाट्याचे भजे करा, मला इतके खा वाटतंय ना. मी त्यांना घरी म्हटलं तर आपण करू, ते म्हणे आता मला उशीर होईल, तुला नेऊन सोडतो, तू तुझ्या वहिनीकडे हाताने काय म्हणे.
बेसन पीठ आहे का रात?
मिरच्यांची काढू का लवंगी?
तर मग मला बटाट्याचे नाही तर पालकाचे काढा, मला लय आवडतात. ते म्हटले ते घरी नको म्हणे, इथं नको काढतो, वहिनीच्या हातचे खाय म्हणे.
हा. हा ना.
हा, नको नको, लय महाग आहे, 800-900 रुपये किलो कुठं.
मटण मटण नाही तर अगं जाऊ दे, तुझ्या जीवापेक्षा लय आले का?
नको रे दादा, रिकामा खर्च, आता एवढा महिनाभर इथं राहायचं.
अरे तो भाऊ ऐक ना, तो भाऊ हातात मटण खाऊ पाहिजे तू. अरे हा
महिनाभर आले काय?
हा, महिनाभर नाही ना ते आता.
हा, नाही, राहा राहा, काही नाही.
हा
पाहुणे आहे ना, परदेशात गेला ना बाहेर, त्यांच्या
हा. हा ना.
हा, काम आहे म्हणून.
कंपनीचं काय ते काम निघालं, महिनाभर गेले.
हा, बरोबर.
मी एकटीने काय केलं असतं मी घरी.
हा, नाही तिकडे एकटी काय करणार तुम्ही.
हा ना,
बरं झालं आले.
तेच ना.
मग आता काय कर, येणार भजे काय, सकाळी मटण खाऊ
हा तसं करू मग.
हा
आणि रात्री मासे खाऊ.
चालते चालते दादा.
आता महिनाभर आहे ना, एक दिवस मटण, एक दिवस मासे, एक दिवस बोंबील, एक दिवस.
हा.
अहो, वहिनी खरं एवढी चांगली ना तू, त्याच्यामुळे मला.
तू का जळती, तू का जळती?
हा पाहिलं का आता?
अरे दादा तेच नाही, उलट ते सांगताय रोज एक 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 खात जा म्हणून.
हा, तुला नाही माहिती ताई, तुला बोललं तिचं अजून तुला काय माहिती?
नाही का?
हा, मीच कस काय तिच्या सगळे दिवस काढते हे मला माहिती.
पा पा तुमचा भाऊ पाहिलं का?
बरं जाऊ द्या वहिनी, तुम्ही भजे करा बरं.
मी सांगते ताई, तुम्ही आल्या कधी बी येत आहे, काही कमी केलं का?
हा नाही नाही नाही, कधीच नाही केलं.
हा मग
लगे आपटून दपटून का होईना पण पुरंच खाऊ घातलं मला.
का हो? भजे करायचे, मासे करायचे, मटण करायचं, बटाट्याचे भजे, कांद्याचे, सगळं करा, पण घरात काय आहे का नाही ते नाही विचारलं शांतीला. हा डाळीचं पीठ नाहीये, साखर संपली, साबणी संपले, ते नाही विचारलं का काय आहे का नाही?
अरे तू खाते का फेकू देते का आठची?
हा फेकून देते ना मी, घ्या पा तुमचा भाऊ.
मग 8 दिवस झाले, 8 दिवस झाले, 845 रुपयाचा बाजार करून आणला होता.
तुम्ही संसार करीत आहे ना, कोणती बाई घरातला किराणा फेकून देती?
हा
हा
बरोबर. नाही दादा, अरे संपला असेल, आणून द्यायचं होतं.
यो माणूस आहे ना असा चिगाट आहे, नुसतं थोडं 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 आणून देतो.
ताई हे बघ
पावशेर पावशेर तेल, पावशेर साखर, आत पाव चहा पावडर, हे पुरत असतं का?
ताई, काय माहिती का, मी एकटी बाजार आणून ठेवतोय, तेलाचा डबा वगैरे बरं का.
हा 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 एकखट्टी
ही
हा ना.
आणू.
काय करते माहिती का, मी घरी नसलो इतका तोंडाला चटका, अर्ध्या तासामध्ये खाऊ पिऊन त्यात राहती.
हाव ना हाव, मा तोंडाला चटका आहे.
भजेच काढील, शिराज बनवील, पोहेच खाईल, अंडे उकडून खाईल.
बाबा पावशेर तेल आणतो म्हणतो महिनाभर पुरलं पाहिजे.
झाली पाहिजे कशी पाय, हा?
हा हे अशी कुठं पद्धत आहे काय?
झाली पाहिजे कशी पाय ना, तो लागणार चाल कशी होती?
झाली पाय स्वतः पार फुगले, पार पार तट झाले, एवढे पुढं आलं पार तुमचं.
हा
हा आणि मला नाव ठेवू राहिले. मा बापाच्या घरी होते तेव्हा अशी होते, इडं आले तर अशी झाले पार.
हम्म.
हा ये बाय, आता तुम्ही ताई आले तर कटकट घालू नका, गॅस टाकी संपत येले.
संपली लगेच.
हा
ते तुला बोलत होतो, हे हाटी वाजार आहे ना, चुली पाणी तापीत नाही, हे डायरेक्ट गॅस पाणी तापीत.
मी नाही चुलफुकाय रिकामी.
दोन दोन बघले, दोन दोन बघले पाणी तापीत.
हा चुलफुकाय रिकामी नाही.
बरं ऐक वहिनी, मी 2-1 हजाराचा किराणा भरून आणते आणि गॅसची टाकी माझ्या घरची आणून द्यायला लावते कोणाला तरी, मग तर करून खाऊ घालशील ना.
हा ना, अहो आणू द्या.
नाही काय
मी काय म्हणते, आता काय करता भावाचा असा दुबळा परपंच, भाऊ मोकार चिघाट.
हा
आणि काय झालं, बहिणी का देती नाही का भावाला? हा हा काय म्हणले?
नाही नाही, मी नाही घेणार बहिणीचं काही, तू काळजी नको करू. मी वाटलं नाही नाही आता हा मी आज बहिणीचं रुपये खाणार नाही.
पाहिला का असं स्वाभिमानी.
मी गॅस टाकी आणतो भरून, किराणा करून आणतो.
अरे दादा माझ्या इथं असं पण मी आता महिनाभर नाही, टाकी तशीच पडलेली राहील ना, घेऊन येता येईल ना.
राजू तुला पुढे तो नवरा आला का ते मग तेव्हा काम येईल तुम्हाला.
अरे पण मी पण महिनाभर इथं राहणारच ना, आणू दे ना.
तू तू राहील, तुला का नाही म्हणले, लोटून लावलं तुला मी, तुला साडी घेतो. हा?
नाही घेतो घेतो, म्हणून तर मी हक्काने भावाची इथं आले, दुसरं कोणाकडे जाणार आहे सांग बरं.
मग हा मग नाही नाही
महिना लय होतो.
हा काही म्हटलं का वहिनी?
हा नाही नाही काही नाही, महिन्याच्या महिन्याला किराणा आणून देतो बाबा, पावशेर पावशेर असं म्हणत होते.
हा असं. तर मी काय करतो, डाळीच पीठ नाही काय?
सगळंच नाहीये, तेल नाही, साखर नाही, चहा पावडर नाही, शेंगदाणे नाही, रवा
मग का ग वहिनी, घरामध्ये काहीच नाही तर तुम्ही स्वयंपाक काय केलात सकाळी?
काही नाही, काही खाते बाई मी.
कांदा चिरला तर उभा उभा कांदा.
कसे दिवस काढते मा मनाला माहिती. हा उठलं का आणतो बापा कुणी आणि तुझ्या ऐकून ते सारखं तेच चालू आहे बाबाच.
हा, तो काय रताळ आणली तो आई बापा कोण.
या बाय नीट बोला, मा आई बापांना रताळे बिताळे म्हणू नका बर का.
हा माच खाती.
मा इतकी वाईट बाई कोणी नाही मग सांगून ठेवते. हा
बस खाली बस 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 खाली तर ठाक टाकेल.
वहिनी भांडणं बंद करा.
आता ताई येले म्हणून नाही तर मी ना आता खरंच निघून गेले असते बाई.
बस. हा जाशील जाशील, कोण नाही विचार तिकडे शिर तुला.
पटत आहे का यांना असं बोलायला? सांगा बरं तुम्ही.
अरे गप्प हे गपना गपना.
झालं का तुमच्या दोघांचं? अहो कधीच्या नावात मी यावा तर तुमचं हे असं आहे.
ये काय म्हणजे ताई तुला एक सांगू का, तू आली का फक्त आम्ही दोघांनी भांडत राहायचं, तिनं ती खूप भांडणं काढायचं, नवरा तर आपलं झुकलं का मग ताई गप ऐकून ऐकून ना लगेच निघून जाईल, असा तिला माहीत झालं आता हा विषय.
कधीच्या नाव
राम राम.
हा ये भाऊ ये, तुम्ही बरं झाला आला गाडी नेमकं टायमिंगला.
काय लय मोठे मोठे नाही, मला तिकडे ऐकू.
हा भजे काढायचे खातो का?
आणि मग काय, मग कासाठी आलो मी?
भज्यावरून चाललंय. कायसाठी आला?
हा पाहुणे कधी आले?
नमस्कार नमस्कार.
आता आले, थोडा वेळ झाला.
आता आले अर्धा झाले काय?
काय चाललं काका?
पाहुणे आलोच हा ठीक आहे ठीक आहे.
तू इकडं कुठं?
इकडे कुठे म्हणजे आता आलो तुझ्याकडे, नेहमी जसा येतो तसा ना, इकडे कोणी इकडे
आता
तब्येत
मी आहे ना बस मध्ये उतर, त्यांनी कोणीतरी गाडीवर सोडवलं.
तेच होते सोडवायला.
अच्छा अच्छा, तर मी ओळखलं, म्हणलं अरे पाहुणे लय जोरात गेले
म्हणजे पाहुणे यावं का नाही आमच्या घरी?
म्हणजे.
मग तू पाहुणे पाहिले का लगेच निघतो बा, चहा भेटेल काही गोडधोड केलं म्हणजे ते खायला भेटेल.
अरे हे असं तोंड नको काढतो, पाहिलं का सोबत घे असं बोल.
मग आणि मग बरोबर आहे ना रे.
अहो काय बोलू राहिले तुम्ही त्यांना?
मग
तो फोन केलता का मग?
आता बाई मी काला फोन करू? हा मा काय संबंध येतो?
ते कायला फोन करेल?
मित्र तुमचा आहे ना, मित्र
काही या आमच्या घरी म्हणून.
अरे बाबा तुझी तुझी माझी दोस्ती नेहमी येतो जातो, तुझं काही म्हणजे असं बोलणं शोभत का?
तुमचा आहे ना.
दादा
बरं शाळा ते जाऊ दे, याला दोन वखत आपण पैसे खाऊ घातले ना, हा पडाकला.
हा
अहो काही पडकेल बिडकेल नाही ग बसा.
असं नाही बोलू
पहा सोबत काही असं बोलणं.
ताई बरोबर ना ग, माझी परिस्थिती नाही.
का त्यांना त्यांच्या घरी मिळत नाही काय?
ए अशी बेइज्जती करतो का तू? पाहुणे देखता ती काय सांगल तिच्या तिकडं माहेरी जाऊन?
काय सांगा
म्हणजे तू भजाव किंमत केली माझीवाली. माणूस काय म्हणतं, ठीक आहे वहिनीच्या असतात स्वयंपाक मला सगळाच आवडतो, भजे असे मस्त असतात ना वहिनीचे, घातले तरी
खरंच. मी म्हणूनच त्यांना म्हटलं आता भजे करा, पण ते म्हणतात पीठ बी नाही, तेल बी नाही, काहीच नाही.
म्हणले का तुम्ही भजे करा, मग काय प्रॉब्लेम आहे वहिनी?
हा
अहो सगळं बरोबर, पण घरात काय पाहिजे ना भजे काढायला.
अरे
हा खाणाऱ्यांना काय लागत तोंडाला चटका.
बोल ना आता.
मग एक कर, 100 रुपये 1 किलो पीठ घेऊन येतो
आहे का
बेसनाचं.
पा भाऊ, भाऊ आहे ना तुमचा?
दादा मी देते किराणाला 2000 रुपये, नको लोड घेऊ.
तू नको काय, तू गपची बस काय, तू लय पैसेवाले असेल ना तुझ्या घरी, माझ्या घरी आले ना शेळे कुटके कवाय ना खावा लागतील.
अरे त्या वहिनीचं तोंड एवढं का निळं वाकडं तिकडे होऊ लागलं, तुला पैसे देऊ लागले ना, ये ना घेऊन. परत तिने म्हणायला नको का माझ्या इथे येऊन फुकट खाल्लं महिनाभर.
तिचं जाऊ दे.
या बाताई, मी तुम्हाला कधी आजपर्यंत बोलले का? हा, तुम्ही काय भावाची नाही नाही भावाची.
तुम्ही बोलत नाही वहिनी, पण तुम्ही बोलला तर लय बोलून काही जाता माहिती का? दरवेळेस आलं का आडून तडून. तुम्हाला एक सांगू का, मी इथं येते म्हणजे हक्काचा माझा भाऊ आहे म्हणून येते, तेवढाच एक आहे.
पाटा का आमची.
मग या ना बाई, मी कुठं तुम्हाला काय म्हणते?
मला बघितलं का तुमचं तोंड वाकडं, तुमचं तोंड वाकडं, तर आता कायदा कसा निघालेला आहे,
हा
तिचे आईबाप जिवंत जर असते तर तो काय चालला असत?
बहिणीला अर्धा हिस्सा. मग
हा?
अहो पण मी कधी त्यांना शब्दाने बोलले का काही?
हा
तुम्ही बोलत नाही पण तुमचं तोंड बघितलं का मला थांबायची इच्छा होत नाही.
हा मग
ए वहिनी, पाहुणे आली, 4 दिवस कटकट ना करू. राहिला भाज्याचा प्रश्न आहे ना, मी पावशेर पीठ घेऊन येतो.
हा हा.
हा ते आमच्या भज्यांचं आम्ही पाहून घेऊ, तुम्ही काय येरीत
पावसाळा नाही रे, एक किलो.
नाही पण मला बी खायचे ना, पाहुणे मिळते, मी बी एक दोन एक भजे खाईल.
आमच्यात पडा ते.
मी 1 किलो आणू का?
नाही रे बाबा नाही. नाही, तू येऊच नको, तू तो आता घरी काय.
बरं बघ, पाहिलं की अशी दोस्ती राहते असं.
जा.
नाही नको नको नको.
ठीक आहे, येतो वहिनी, काय राग मानू नका, जाऊ द्या.
हा तू तिकडे काय पाहिजे जाऊ दे.
यांनी माझी भजावर किंमत केली.
अहो पण दादा मला एक कळत नाही का इथं ऑलरेडी माझ्याच खायचे आले घरातले असून ती वहिनी मला बघूनच हे नाही ते नाही करती आणि तुम्हाला खाऊ घालीन का?
नाही नाही नाही, वहिनीचा स्वभाव आहे ना चांगला आहे स्वभाव. हा
नाही चांगला आहे, फक्त घरच्यांसाठीच चांगला नाही तो. जा तुम्ही वा
अरे जाय, बहीण आली, सामान घेऊन ये.
आणि लागेल
हा आणि भजे खाऊ घाल.
तू जायच रे, जाय रे.
जा.
नाही नाही, मी नाही येणार आता. हा मी जातो त्या शिरप्याच्या घरी जातो मी आता.
महिनाभर इकडे येऊ नका. काय आला?
जातो तो. अरे तो तुझ्यापेक्षा तो शिरप्या बारा. हा कधी जर गेला ना तर तो लगेच म्हणतो चल घुगे आपण मस्त पार्टी करू, माहितीये का?
हा हा जा
हा जा.
पण हा चिकट बाबूराव आहे.
तू जाय, तू जा.
हा हा पाहुणीला घालणार नाही आणि दोस्ताला घातलं तर तोंडावर काढलं.
नाही नाही तो मला कधी कमी करत नाही, भाऊ आहे माझा.
चांगली गोष्ट. येऊ का?
हा तो फक्त वाटायलाच निघलाय तुम्हाला.
हा.
हा तुम्ही तुमच्या खिशातले तसेच पुडगे सासून ठेवा, फक्त बाब्याचीच काढावर.
बरं मी काय म्हणतो, हे बाय शांती.
एमएलए फुकट खाऊ आखा गाव गोळा करीतो बसायला.
हा कोण
तुम्ही तुमचाच मित्र आहे ना तो,
त्याला आता कसं काय आला काय माहिती का पाहुणे आले ना.
झक मारायला आला. हा तिकडे जायचं उडान टप्पू सारखं, याला चहा पाच त्याला पावडे खाऊ घाल, आला तो लगेच इकडं मुस्काट घेऊन.
बरं मी काय म्हणतो, काय काय आणि सांग पटक्या, मी जातो आणि बाजार करून आणतो.
आणि बहीण आली तुमची, ते लागल्या तुमच्याच बाजूनी बोलायला. हा
नाही नाही, मला तर असं झालेलं आहे, मीच कुठून येऊन पस्तावा करा. हे बघा मला तुमचे भजे नको आणि काहीच नको.
काय
मी माझ्या नवऱ्याला फोन करून सांगते का मी तुमच्याकडे आहे, पण मी माझ्या घरी निघून जाते, मला काय थांबायचं नाही.
कधी आताच
हा दादा तुमच्या भज्यांनी माझं इतकं पोट भरलंय का आता काहीच नको.
चहा पाणी तर आजचे दिवस, आजचे दिवस.
मी आजच्या दिवस नाही, मला एक मिनिट थांबायचं नाही वहिनी.
तुम्हाला कोण काय बोललं का?
नाही नाही तू मला काहीच बोलली नाही वहिनी.
हा तुम्ही कायला आभाव न करू राहिल्या, मी चालले मी चालले.
दादा तू काही बोलला नाही, मी चालले.
गेली ना, बरं झालं गेली. हा आता काय येणार नाही परत. हा दर महिन्याला उठली का चालली, उठली का चालली. <coughs> मानावरा काय इकडं कामाला गेला, मानावरा काय तिकडं कामाला गेला, इकडं काय बापाची ठेव आहे काय? हा आणि वरून तिच्या समोर मला बोला त्या काय, तुम्हाला आता घरात घालून कुस्कारी ते मी.
अगं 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 ते काय
वा रे वा, तुम्हाला कोण काम येणार आहे?
अगं अगं
बहीण येणार आहे का बायको येणार आहे? हा तुमच्या म्हातारपणी तुमचे किडे काढायला कोण येणार आहे? मीच आहे ना.
तूच आहे ना बायकोशिवाय कोण राहते?
हा मग आणि मग काय बहिणी पुढं कौतुक करीत ते?
नाही नाही पण मी काय म्हणतो ऐक ना, मी काय म्हणतो, अगं तिथे त्याच्या समोर तुलाच बोलावं लागेल मला.
हा ना.
मग
बरोबर, मला बोलले ना तुम्ही काय काय, त्याचा बदला मी घेणार आहे. तुम्ही घरात चला, घरात चला.
आता काय आता? कुठं?
हा, कुठं काय, चला ना, पाहते तुमच्याकडं. तुम्हाला काय वाटलं, शांती लय गप झाली. चला मधी. वा रे वा.